हिरोजी इंदुलकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बांधकाम प्रमुख होते. त्यांनी शिवरायांच्या स्वराज्याची राजधानी रायगडाचे बांधकाम अत्यंत मजबूत असे बांधले. आत्ताच्या कोणत्याही सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असे बांधकाम कौशल्य त्यांच्याकडे होते. हिरोजी इंदुलकर यांचे बांधकाम कौशल्य पाहून छत्रपती शिवरायांनी त्यांना अनेक किल्ल्यांच्या बांधकामाचे काम दिले. शिवराज्याभिषेकाच्या वेळेस खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजीस रायगडावरील इमारती, तळी, मनोरे, रस्ते, देवळे इत्यादी बांधकामे हाती दिले होते आणि त्याची जबाबदारी सोपवली होती. गड बांधण्याचे काम याने आपल्या देखरेखीखाली पूर्ण करून घेतले. यात त्यांनी वापी, कूप, तडाग, प्रासाद, उद्याने, राजपथ, स्तंभ, गजशाळा, नरेंद्र सदन, बारामहाळ अशा अनेक इमारती हिरोजींनी रायगडावर उभ्या केल्या. गड पाहिल्यावर छत्रपती शिवाजीराजे बेहद खुश झाले आणि महाराजांनी हिरोजींना विचारले, हिरोजी, राजधानीचा गड तुम्ही बांधलात. हिरोजी, तुम्ही आज काय मागाल ते आम्ही तुम्हाला खुशीने देऊ. तेव्हा हिरोजी काहीच न बोलता उभे राहिले. महाराज म्हणाले, हिरोजी बोला. त्यावेळी हिरोजी इंदुलकर म्हणाले, राजा, आम्हाला काय बी नग, फक्त राजांनी एक अनुमती द्यावी. आणि महाराज म्हणाले, बोला हिरोजी बोला. तेव्हा हिरोजी म्हणाले, राजा, या गडावरील जगदीश्वर मंदिराच्या एका पायरीवर आमचं नाव कोरण्याची अनुमती द्यावी. आणि राजांनी त्यांना एका पायरीवर नाव कोरण्याची अनुमती दिली. म्हणूनच त्यांनी पायरीवर आपले नाव कोरले आणि त्यात लिहिले की हिरोजी इंदुलकर महाराजांच्या सदैव तत्पर सेवेमध्येच असेल. त्या पायरीचा फोटोही येथे देत आहोत. या आपल्या शिलालेखात त्यांनी सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे म्हणून आपण महाराजांचे निष्ठावंत सेवक आहोत हेच दाखवून दिले. एक राजधानी रायगड याचं बांधकाम हिरोजी इंदुलकर यांनी आपलं घरदार विकून पूर्ण केलं होतं.